अंबाजोगाई शहराच्या यशवंतराव चव्हाण चौक ते मेडिकलकडे जाणाऱ्या मुख्य रस्ता रुंदीकरणाचे काम सध्या प्रगतीपथावर आहे. अतिरिक्त अप्पर पोलीस अधीक्षक कार्यालय, अतिरिक्त अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या भव्य इमारती या रस्त्याच्या कडेला आहेत. त्याच्या बाजूलाच शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचीही इमारत भव्य आहे. तिन्ही शासकीय कार्यालयाचा दर्शनी भाग जसा असायला हवा तसा मात्र सध्या दिसत नाही. तिन्ही कार्यालयासमोरील बाजूस प्रचंड घाणीचे साम्राज्य असते. हा भाग मोरेवाडी ग्रामपंचायतच्या हद्दीत येतो की नगर परिषद अंबाजोगाईच्या येतो, हा वाद वेगळाच आहे. भाजीपाल्याचा बाजार याच मुख्य रस्त्यावर भरतो. त्या घाऊक शेतकरी विक्रेत्याकडून बसण्याचा कर कशाच्या आधारे वसूल केला जातो त्यांनाच ठाऊक. किमान या तिन्ही शासकीय कार्यालय असल्याचा ठळक फलक असणे जनतेच्यासाठी महत्त्वाचे आहे असे वाटते. आता शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेची मोठी कमान आहे. प्रवेशद्वार कधी उघडले की नाही माहीत नाही, मात्र प्रवेशद्वारावर वेलीने पूर्णपणे ताबा मिळवल्याचे दिसते. शासकीय औद्योगिक संस्थेतील विद्यार्थी व शिक्षकांनी श्रमदान करत किमान प्रवेशद्वारावरील वेल काढली तरी संस्थेकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलेल. त्याच्या दुसऱ्या बाजूला मोरेवाडी प्राथमिक जिल्हा परिषदेची शाळा दिसते. संरक्षक भिंत बांधली, मात्र प्रवेशद्वाराचे काम अपूर्ण असल्याने शाळेचा फलक जमिनीवरच असला तरी शिक्षकांनी दर्शनी भागात जमिनीवर ठेवला आहे. I T I संस्थेतील शिक्षकांनी या शाळेतील शिक्षकांचा आदर्श घेतला तरी भरपूर झाले, अशी चर्चा सध्या तरी होत आहे.